जय श्रीराम मित्रांनो, तर मी उमेश म्हात्रे आणि आम्ही AMTEM KAR या चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असणार आहे म्हणजे चिंबोरी पकडायला आलेलो आहो आम्ही. तर तुम्हाला दाखवू आता आम्ही कसे चिंबोरी पकडू आणि काय काय बांधू ते पण सर्व दाखवणार आहेत. आणि माझ्यासोबत बघू शकताय साहिल आणि आशिष आहे. आणि आज आणलेले आहेत कोंबड्यांचे पाय बांधायला आल्या ना, तर तुम्हाला दाखवतो कसे बांधल तो. चला बघू शकताय कोंबड्यांचा पाय बांधायचं काम चालू आहे आशिष आणि साहिलचा. आणि आल्या बघू शकताय 20 आले आहेत.
बनवले त्याने.
आणि बघू शकताय कोंबड्यांची पाय बांधून घेत आहे आल्यांना. आणि लवकर लवकर बांधून घेऊ आणि टाकून घेऊ. भरती आलेली आहे, आल्या टाकून घेत आहे. तर आता 10-15 मिनिटानंतर आम्ही उचलायला आलेलो आहे. बघू शकताय असेच गेलेलं आहे. घालवला असता. बघू शकताय कसला आलेला आहे.
एक नंबर मित्रांनो, बघू शकताय किती मोठा आहे तो.
काम कडक बघू शकताय कडक.
ब्रँड. हो, बघू शकता मित्रांनो,
ओ चांगला झालाय, खतरनाक. ओ
जवळच आली होती.
कडकच.
साईज बघू शकताय काय आहे ते.
काय ढेंग्या ढेंग्याच असेल, चांगला झालाय.
लेंगेच आहे.
ओ
अरे काय चिंबोरा आलेला पाहू शकता मित्रांनो.
कडकच कामच.
कामच पाईल लवली अशी
ओ लवली. ओ छोटा सोटा सोटा आलाय.
वाडाला नाही लाग वाटत.
ओ किसनामा तर पोऱ्या चमकला.
चमकला पोऱ्या चमकला.
बघू शकता मित्रांनो, एका आली दोन चिंबोरे आहेत,
ओ एक आल्या दोन.
एका आली दोन चिंबोरी आहे.
कडकच आलाय,
जोडपाच आहे.
दोडपा आम्ही काढू.
कडकच निघालाय किसनामाचा पोऱ्या आणि काढलाय. ओ चांगलाच हाय.
हो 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 हो,
आलाय आलाय,
बघू शकताय,
चांगला आलाय. ओ कडक. एक आला काय दोन
बघू शकताय, मीडियम साईजचा आहे. बघू
चालत
आलाय आलाय तो आला.
शकताय.
वरती कसं घेतात मग? हो हो हो.
हो, आलेला आहे चौबडी.
बघू शकताय, मी बांधाच्या ह्यालाच होती, कडेलाच आली होती. मीडियम साईजचा चांगला आहे, डेंगे आहे.
घे उचा.
आणि मला वाटतं आलेला आहे.
आला आला.
बघू शकताय, आज कामच काढलेलं आहे आम्ही चिंबोऱ्यांचा.
कडक.
कुर्ली आहे.
कुर्ली आहे, बघू शकताय.
तुला माहिती दाखवलं. हो, टॉपचा आहे.
आला आलाय.
बघू शकताय, चांगली साईज आहे.
आला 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 आमचा.
कुर्ली अशी वाटतंय, ही कुर्लीच आहे, कुर्लीच आहे.
अरे डेंग्या. कुर्ली आहे.
कुठं
हो, आला आला.
आला माझा रावट्या बाळू.
एकच आंगड्याच आहे पण बऱ्यापैकी आहे. हो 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 हो,
आलाय आलाय.
बघू शकताय.
चांगला झालाय आणि तो गेलाय.
आणि गेलाय त्याने चिंबोरा काढलाय.
बघूया, आईच्या गावात काढलाय. परू नको, परू नको, ये लवकर.
येतो येतो.
कडक आशिष.
आईच्या गावात कसला आलाय बघा.
कसला आलाय बिना आंगरांचा.
बिना अंगरच आहे पण कडक आहे.
कडक. आला आला.
आला आला आमचा चिंबोरा आला. रे, बघू शकता तुम्ही किती मोठा चिंबोरा आहे तो.
आता तुला एक सांगायचं गेलं ना.
तू बघ. तर बघू शकता आमची काय बोलतात?
आला आलाय.
उमेशने वाट लावलेली.
हो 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 हो, काढलाय.
काहीतरी काढलाय.
बघू शकताय.
छोटा आहे पण.
हो, उमेशला बारकं घेतात.
उमेश बारकाच आहे.
बघू शकताय, बारका आलाय.
मी तर बारकच आहे.
चिंबोरी बघू शकताय. ओ कडक.